नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. तर मी आता आलेली आहे गार्डनमध्ये आणि आजचा हा व्हिडिओ आहे सोमवारचा. शाळा झालेली आहे, ड्युटी झालेली आहे आणि तर गार्डनचं तुम्हाला मी हालत दाखवते काय झालेली आहे. पूर्ण अर्धी गार्डन माझी उजडून गेलेली आहे. कशा प्रकारे ते मी तुम्हाला सांगते. तर अगोदर मी थोडंसं स्वच्छ करून घेते, पालापाचोळा काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते. म्हणून म्हणतात ना, आपण कष्ट करायचं फक्त आपल्या हातात असतं आणि जे त्याच्यानंतर जे मिळणं नाही मिळणं ते आपल्या हातात काहीच नसतं. हा किती प्रयत्न करत असतो ना आपण काहीतरी भाजीपाला मिळावं, काहीतरी व्हावं म्हणून, पण कसं असतंय पहा, तर कसं झालेलं आहे, अर्धी गार्डन माझी पूर्ण उजडून गेलेली आहे. कसं उजडून गेली आणि कशामुळे गेली मी तुम्हाला आता थोडक्यातच सांगते, थांबा. झाडं चांगली यावी, भाजीपाला चांगला यावा म्हणून किती प्रयत्न असतो पहा. पहा किती चहापत्तीसुद्धा घातलेली होती मी मागच्या व्हिडिओमध्ये. आणि सारखं पालापाचोळा काढणं, त्याला खुरपणं आणि बी वे वेगवेगळ्या प्रकारची बी लावणं, सर्व काम चालूच असतं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलात की मी बूस्टर प्लांटसुद्धा झाडाला घातले होते. आणि आता कसं म्हणजे उन्हाळा आलेला आहे, खूप पाणी पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये थोडी तरी थोडी थोडी झाडं नुकसान होतातच, उन्हाळा सहन करू शकत नाहीत. तर आणि वरी परत सूर्यप्रकाशही येतो आणि थोडं अर्ध्या झाडाला सूर्यप्रकाश मिळत नाही. मोठे मोठे झाडं असल्यामुळे सावली पडते, त्यामुळेही लहान लहान भाजीपाल्याचे जे रोपं असतात ते येत नाहीत व्यवस्थित. तरी पण यावं अशा प्रयत्नामध्ये मी सारखं विचारातच असते की काय केलं तर झाडं छान येतील, चांगले येतील आणि प्रत्येकाला फळ फूल लागेल असा मी प्रयत्न करत असते. पण प्रयत्न करत असतानासुद्धा कधीकधी कसं होतं पहा, खूप जपून खूप जपूनही काहीतरी काही नुकसान आपल्याला घ्यावंच लागतं, भोगावंच लागतं. आणि ते कशामुळं म्हणजे वरती चाललेलं आहे ना बांधकाम आणि काल झालेलं आहे स्लॅब घालायचं काम आणि स्लॅब घालायचं काम झाल्यामुळे कितीतरी सिमेंट तिकडल्या बाजूला खाली पडलेलं आहे. आणि घरी इतकं काम होतं ना काल संडे, आणि स्लॅब घालत असल्यामुळे त्या लोकांना जेवण करणं, चहा पाणी करणं, त्यामुळे मागे येऊन मी पाहिलेच नाही. आज पाहते तर पहा दशा. तर चला मग तुम्हाला मी दाखवते. थोडंसं अगोदर मी पालापाचोळा काढून घेते, थोडंसं तरी म्हणजे चांगली आहे, फक्त मागच्या साईडची चांगली आहे, पुढे इकडे जे आहे ते सर्व काही सिमेंट पडून ते वाटोळं होऊन गेलेलं आहे. पहा तुम्हाला दाखवते मी आता ते कसं झालेलं आहे. हे सर्व जे मी माती काढत आहे ना हे सर्व व्यवस्थित आहे. आणि इथे मी लावलेली होती झाडं फुलं आणि बी टाकलेले होते, ते सर्व बी तुम्हाला आले किंवा नाही ते पण मी सांगते. आणि कसं येणार म्हणजे सिमेंटाचा थोडाही जर त्याला बसला ना वास वगैरे काही तर झाडं अजिबात येत नाहीत. आणि सिमेंटामुळे मातीचे जे कस असते ना ते सर्व संपून गेलेले असते, म्हणून सिमेंट फार डेंजर असतं झाडाझुडपाला. तर हे पहा बांधकाम चालू झालेलं आहे. तुम्ही पहा इथं वरती छत कसं घालत आहेत, स्लॅब घालायचं काम चालू आहे. आणि पूर्ण इकडच्या घरावरती इकडच्या घरावरती मागच्या आमच्या गार्डनवर सगळीकडे सिमेंट उडालेला आहे, खूपच प्रमाणात उडालेला आहे, खाली पण पडलेला आहे. आणि अशा प्रकारे ह्यामुळे खूप खूप सिमेंट सगळीकडे झालेलं आहे. हे पहा अशा प्रकारे ते घालत आहेत. तर काल ह्यांचा छत घालण्याचा जो कार्यक्रम आहे म्हणजे जे काम आहे ते काल झालेलं आहे. खूप मोठं काम छत घालण्याचं असतं आणि घर बांधताना, आणि ते झालेलं आहे. खूप गोंधळ होता कालचा दिवस म्हणजे, तर खूप उशिरानं सुरू केले होते. तर मी आता आलेले आहे गार्डनमध्ये. हे पहा मी दाखवते कसं उजाड झालेली आहे. हे पहा पानं, हे पहा सर्व सिमेंट कसं पडलेलं आहे. हे पहा, हे पहा, हे पहा, ह्याची पूर्ण शायनिंगच पूर्ण संपून गेलेली आहे सिमेंटामुळे. आता कितीही पाणी घातलं तर सुद्धा हे व्यवस्थित येणार नाहीत. तर हे झाडं वाळतील किंवा दुसरी ह्यांची पालवी फुटेल तेव्हाच ह्याच्यामध्ये म्हणजे जीवनसत्व दुसरं मिळेल तेव्हाच चांगले येतील. हे पहा, हे पहा पानं कसे होऊन गेलेले आहेत. हे पहा जमिनीवरती पहा किती सिमेंट पडलेलं आहे. आणि हे पहा, हे पहा झाडाची पूर्ण त्याचे जे आकार, त्याचा जो रंग सगळा नाहीसा झालेला आहे. आपण किती प्रयत्न करत असतो की झाडं चांगली यावं, चांगली यावं, आणि आता पहा हे सर्व झाडं चांगले येतील आता काही हे गॅरंटी नाही येत, कारण सिमेंट खूपच नुकसानदायक असतं झाडांना. आता काय झाडं तर हे तर वाळून तर जातील एक, किंवा ह्याला चांगलं व्हायला खूप वेळ लागेल, तर असं निस्तेज होऊन जातील हे झाडं. हे पहा सिमेंट पडल्यामुळं ना त्यांना खूप म्हणजे खूप नुकसानदायक असतं हे. तर आता बघावं काय होतं काय नाही. इकडचा जो भाग आहे, अर्धी गार्डनचा जो माझा भाग आहे तो भाग पूर्ण सिमेंटामुळे नुकसान झालेला आहे. एक एक पानं, एक एक फल, एक एक फूल मी जपत होते, ते सर्व आता माझी मेहनत वाया गेलेली आहे. आता किती नुकसान झालेलं आहे पहा. पण काय करणार, त्या लोकांनाही सांगितलं होतं की थोडे सांभाळून करा, जपून करा, मागे झाडं झुडपं आहेत. पण त्या लोकांना याचं काहीच महत्त्व नसतं, त्यांना फक्त आपलं काम महत्त्वाचं असतं. हे पहा झाडाचं काय हालत झालेली आहे पहा, सिमेंट पडून इतकं सिमेंट पडलेलं आहे ना, सिमेंट रेती मग सगळं मिक्स, आणि त्यामुळे झाडांची पूर्ण शायनिंग तर गेलीच गेली, त्याचं पूर्ण जे पहा अस्तित्व जे असते ते सुद्धा नष्ट झालेलं आहे. आता पाहावं काय, हे पहा भेंडीचे तर तुम्ही दशाच पाहू शकत नाही, इकडल्या साईडला तर खूपच गेलेला आहे. आणि हे पहा इथं दोडक्याचं जे होतं किती छान टवटवीत, हे बघा दोडकेसुद्धा लागले होते, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले. तर हे सुद्धा पूर्ण जळून गेलेलं आहे, हे पहा पूर्ण निघून गेलेलं आहे. त्याला मी चांगली रस्सीसुद्धा बांधले होते की असं चढेल म्हणून दोडक्याचं. हे पहा भेंडीचं तर काहीच राहिलं नाही. हे पहा किती छान भेंडी यायची, आता ते सुद्धा सर्व नुकसान झालेलं आहे. म्हणूनच म्हणतात ना, man proposes but God disposes. हेच बरोबर आहे. आपण किती प्रयत्न केलं तरी जे व्हायचं तेच होत असतं. चला मग बघूत आता नंतर काय होतं काय नाही. परत गार्डन छान सु सुंदर दिसते किंवा नाही. ह्या झाडाचं आता काय होणार आहे, हे वाळून जातील का येतील. आता पाणी घातलं तरी त्याच्यावरती मी पाणी घालण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते पाण्यानंही ते सिमेंट जाणार नाही आणि ते फु-, पानाला आणि त्या झाडाला नुकसान करूनच ते सिमेंट सोडणार आहे. मित्रमैत्रिणींनो, असं काहीतरी झालं ना खूप खूप वाईट वाटतं. अगोदर एक लहान मुलाला जपल्यासारखं मी झाडाला, पानाला, फुलाला जपत असते आणि ते असं काहीतरी होतं, मग काही कोणते झाडं असंच तरी निघून जातात, वाळून तरी जातात. आणि किती प्रयत्न करा काहीतरी काही नुकसानच होत राहतं पहा. आणि चांगलंही तेवढंच होतात, असं नाही की प्रत्येक झाडं असंच होतात, काही छान पण होतात. पण वाडी, अ, त्याची कशी असते, सावकाश असते, धैर्यानं आपण ते प्राप्त करून घ्यावं लागतं. लगेच आज झाड लावलं आणि लगेच उद्या आपल्याला फळ मिळेल असंही होत नाही. तर आपल्याला सावकाश आणि जमेल तसं होता होईल तेवढं धैर्यानं आणि ते आपल्याला घ्यावं लागतं. तर आजचा जो सुविचार आहे ते आपण वाचलाच असेल, तो असा आहे की शोक आणि संताप निर्माण करणाऱ्या अनेक अपत्यापेक्षा कुळाचा उद्धार करणारे एकच कर्तबगार मात्र पितृप्रेमी अपत्य श्रेष्ठ असते. पहा, हमेशा शोक, संताप, घरात दुःख, दारिद्र्य निर्माण करणारे अपत्य कुण्याच कामाचे नसतात. त्यांच्यामुळे ना छान मुलं जन्माला आली तर त्यांच्यामुळे सारं घर, सारं कुल आनंदात राहतं. हे अगदी बरोबर आहे पहा. तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. धन्यवाद. खूप खूप असंच आपली साथ राहू द्या. स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय बाय. नमस्कार, धन्यवाद.